नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
येळकोट येळकोट जय मल्हारच्या घोषात रविवारी हजारो भाविकांनी श्री क्षेत्र बाळे येथील खंडोबाचे दर्शन घेतले. गावागावातून आलेल्या पालखी भेटीच्या नयनरम्य सोहळ्याने भाविक धन्य झाले. पालख्यांचे आगमन, भंडाऱ्याची उधळण, जागरण गोंधळ, लंगर तोडणे आदी विविध धार्मिक कार्यक्रमांनी मंदिर परिसरात जय मल्हारचा जयघोष घुमला होता. मंदिरात भाविकांची गर्दी लक्षात घेता खंडोबा देवस्थान पंच कमिटीने नेटके नियोजन केले असून भाविकांना कुठल्याही प्रकारची असुविधा होणार नाही याची दक्षता घेतली असल्याची माहिती पंच कमिटीचे चेअरमन व पुजारी विनय ढेपे यांनी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना दिली.
आज सतरा बारा दोन हजार तेवीस, आज म्हणजे मार्गशीर्ष प्रतिपदे दिवशी श्री खंडेरायाचे घट बसतात व ना मार्गशीर्ष षष्टीला ते घट उठतात. श्री खंडेरायाने मणी व मल्ल अशा दोन राक्षसांचा ज्यांनी धुमाकूळ घातला होता ते साधूंच्या हाकेला धावून गेले व त्यांनी मणी व मल्ल यांचा वध केला व ते युद्ध सहा दिवस चाललं, पाच दिवस चाललं व सहाव्या दिवशी षष्टी दिवशी श्री खंडेरायाने ह्या दोघांचा वध केला. म्हणून श्री खंडेरायाला मल्हार या नावाने ओळखलं जातं. तर त्याचेच एक जी हे असतं ते घट बसवण्याची प्रथा आहे ती सालानबाद होत असते. जे मानकरी आहेत त्यांना मानाचा पा पानविडा देऊन त्या दिवसाची सांगता होईल. अशा पद्धतीने हे जे एक षष्टी व तीन रविवार अशी दिनचर्या चालेल व बांगर षष्टी जी सोळा तारखेला आहे, म्हणजे पौष पौष महिन्यातले सहावा दिवस, त्या दिवशी जे मानकरी आहेत व गावकरी यांना प्रसाद देऊन यात्रेची सांगता होणार.